नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी विचार आणि मी या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण घटस्थापना कधी होणार आहे, म्हणजे घटस्थापना किती तारखेला आहे, तसेच घटस्थापनेची योग्य वेळ कोणती, शुभ मुहूर्त कोणता हे आपण जाणून घेऊया. त्याचबरोबर कन्यापूजन नक्की कधी करावे, कसे करावे, अखंड दिवा कसा लावावा आणि आपण दुर्गा सप्तशती पाठ जो करणार आहे त्यात आपण करताना कोणत्या चुका आपण टाळाव्यात, चला तर जाणून घेऊया. बघा, 3 तारखेला घटस्थापना होत आहे, तर या दिवशी आपल्याला घटस्थापना करायची आहे. बघा, हा दिवस तर पूर्ण घटस्थापनेचाच आहे, पण त्यातसुद्धा शुभ मुहूर्तावर जर आपण घटस्थापना केली आणि अखंड दिवा प्रज्वलित केला तर याचा आपल्याला फळ कितीतरी पटीने अधिकच चांगलं मिळणार आहे. पण काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेत जर घटस्थापना करता आली नाही तर तुम्ही थोडं तुमच्या वेळेनुसार बसवला तरीही चालेल, पण शुभ मुहूर्त आहे त्या मुहूर्तावर बसवण्याचा तुम्ही प्रयत्न नक्की करा. आता बघा, घटस्थापनेची योग्य वेळ ही आहे की सकाळी 6:15 ते 7:22 ही वेळ आहे. त्याचबरोबर अभिजित मुहूर्त आहे की सकाळी 11:46 ते 12:33. बघा, आता ही वेळ आपल्यासाठी योग्य आहे, म्हणजे एकदम सकाळी आपल्याला बसवता येणार नाही, कारण आपल्याला बाकीची सुद्धा खूप सारी कामे असतात, तर तुम्ही या वेळेत तुम्ही बसवू शकता. सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 तुम्ही घटस्थापना करू शकता. आता बघा, तुमच्याकडे जर घटस्थापना होत नसेल तर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. आता बघा, घटस्थापना होत नसेल आपल्याकडे म्हणून काय झालं, आपल्याकडे आपल्या कुलदेवीचा, आई भगवतीचा फोटो असतो, मूर्ती असते, तर आपण वर्षातून एकदा तिची या नवरात्रीत आपण तिची खूप काही सेवा करू शकतो. आता बघा, असं तर आपण दररोज सेवा करतच असतो, पण या 9 दिवसात म्हणजे या काळात देवीची कितीतरी सहस्त्रपटीने आपल्याला या वातावरणात खूप लहरी पसरलेल्या असतात, म्हणजे खूप दिवस खूप शुभ असतात. मग या 9 दिवसात जर आपण देवी आईची, आपली कुलदेवीची सेवा केली तर तिचं फळ आपल्याला खूप छान मिळत असतं. त्यामुळे सेवा करायला कोणी विसरू नका. आता बघा, ही झाला शुभ मुहूर्त, तर यात कोणत्या चुका करायच्या नाहीत आपल्याला. आपण ज्यावेळेस दुर्गा सप्तशती पाठ संकल्पयुक्त करत असो किंवा नसो, जर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करणे तुम्हाला जमत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दुर्गा सप्तशतीचा त्यातला एक एक पाठ, एक एक अध्याय तुम्हाला वाचन करायचं आहे. जर आता बघा, काही कामाने आपल्याला काही महिला जॉबला असतात किंवा शेतात जातात तर त्यांना जमत नाही, तर मग त्यांनी काय करायचं, एक एक अध्याय जरी दररोज वाचला म्हणजे बघा तुमचा 9 दिवसात पूर्ण एक पाठ होऊन जाईल. काहीही न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. आणि बघा, कोणतीही सेवा तुम्ही जर मन लावून केली तर ती तिथपर्यंत पोचते आणि तिचं योग्य ते फळ तुम्हाला वेळ आल्यानंतर लगेच मिळतं. काही लोकांचं असं म्हणणं असतं की सेवा करूनही आम्हाला काही फायदा होत नाही किंवा आम्हाला त्याचं सेवेचं फळ मिळत नाही. तुम्हाला फळ कसं मिळेल? तुम्ही जर सगळी सेवा मोजून मापून जर करत असताल तर मग त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळणारच नाही. आपण देवाकडे मागताना, देवी आईकडे मागताना आपण कितीतरी साकडे घालत असतो. बघा, दिवसभरात आपली मुलं, आपले मिस्टर, आपले सासू सासरे किंवा आपण दिवसभर आपण बाहेर जात असतो, शेतात जात असतो. आता बघा, माणसाला प्रत्येक पावलाला धोका असतो, म्हणजे कधी कुणाचं मरण कशात लिहिले हे सांगता येत नाही. बघा, आपल्या मिस्टरांना, आपल्या मुलाबाळांना जर घरी यायला उशीर झाला तर आपण किती रस्त्याला एक टक लावून बघत असतो की आता येतील मग येतील. मग आणि घरात आल्यानंतर न पण आपल्या कुलदेवीची, स्वामी महाराजांना आपण विनंती करत असतो की स्वामी उशीर खूप झाला आहे, सुखरूप घरी येऊ द्या, आपण अशी विनंती करत असतो. ही माझीच नाही तर प्रत्येक महिलेची अशीच विनंती असते. तर बघा, मग आपण मागण्या किती आणि तुम्ही विचार करा, सकाळी उठल्यापासनं झोपेपर्यंत तुम्ही किती किती मागण्या मागत असताना आपल्या देवांकडे, मग तसे आपल्याला सेवासुद्धा करावं लागते ना त्यांची. आणि कुलदेवीची सेवा ही अशी आहे, आपली जोपर्यंत सेवा आहे तोपर्यंत तिची कृपा आपल्यावर राहते. त्यामुळे तुम्ही सेवेत कधीच खंड पडत जाऊ नका. त्याचबरोबर आपली स्वामी महाराजांची सुद्धा सेवा तुम्ही करत जा. तर बघा, आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असतो, तर या काळात महिलांनी या चुका करू नका. आता त्या काय करायच्या आहेत, तुम्ही साडी घाला किंवा ड्रेस घाला, त्यात काहीच नाही, पण तुम्ही डोक्यावरती मात्र पदर घ्यायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना तुम्हाला डोक्यावरती पदर घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला हातात काचेच्या हिरव्या बांगड्या कमीत कमी 2-2 तरी घालायच्या आहेत. आता काही महिला हातात बांगड्या घालत नाहीत आणि पूजेला बसतात, तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. मग तुम्ही म्हणता आम्ही एवढी सेवा करूनही आम्हाला फळ का मिळत नाही, तर त्याचं कारण ही आहे, तुमच्या कपाळाला टिकली पाहिजे, तुमच्या डोक्यावर पदर पाहिजे आणि हातात तुमच्या काचेच्या 2-2 तरी बांगड्या पाहिजेत, तरच तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ मिळेल. आणि बसायला तुम्हाला आसन पाहिजे, तुमच्या कपाळाला हळदी कुंकू पाहिजे. नुसती सेवा करून उपयोग नाही. तर हे काही नियम तुम्हाला पाळणे गरजेचे आहेत. बघा, आता 9 दिवसात आपण आपल्या घरात मांसाहार करतच नाही, पण हे नियम जे आहे ते तुम्हाला पाळायचे आहे. आता या झाल्या चुका. आता बघा, या काळात आपण कन्यापूजन कधी करावे, तर कन्यापूजन आपल्याला अष्टमीला किंवा नवमीला करायचं आहे. आणि जर तुम्हाला काही कारणाने जर त्या दिवशी तुम्हाला जमणार नसेल, तुम्हाला कुठं बाहेर जायचं असेल, तर बघा आता या काळात तर आपण कुलूप लावून कुठेही 9 दिवस बाहेर जायचं नाही. पण काही अर्जंट काम आलं, जर तुम्हाला जावं लागलं किंवा अजून काही अडचणी असू शकतात, महिलांना मासिक धर्मसुद्धा येऊ शकतो, तर त्यांनी पाचव्या माळेला कन्यापूजन केले तरीही चालेल. बघा, लहान मुली हे एक देवीचं स्वरूप असतं, ते त्यांना मानूनच आपल्याला त्यांचं कन्यापूजन करायचं आहे. तर तुम्ही अष्टमीला किंवा नवमीला करू शकता आणि नाही जमलं तर पाचव्या माळेला तुम्ही केलं तरीसुद्धा चालेल. याही वेळेला तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही मंगळवार शुक्रवार बघून तुम्ही कन्यापूजन करू शकता. आता बघा, आपल्या घरात घटस्थापना असो किंवा घटस्थापना नसो, पण आपल्याला आपल्या घरातल्या कुलदेवीची, आई भगवतीची आपल्याला खणनाराने ओटी भरायची आहे घरातल्या देवीची. त्याचबरोबर आपल्याला मंदिरात जाऊन मंदिरातल्या देवीची सुद्धा आपल्याला खणनाराने ओटी भरायची आहे. बघा, काहीच अडचण नाही. आपण वर्षातून एकदा एक हिरवा ब्लाऊज पीस, नारळ आणून आपण तिची खणनाराने ओटी भरू शकतो. 11 रुपये दक्षिणा ठेवू शकतो. तुमच्या ऐपतीनुसार तुम्हाला जसं जमेल तशी तुम्ही देवी आईची ओटी भरू शकता.
त्याचबरोबर आपल्याला या काळात काही चुका करायच्या नाहीत, म्हणजे आपल्या घरात नॉनव्हेज पूर्ण वर्ज्य करायचं आहे. तसेच आपल्याला कोणालाही वाईट वाटेल म्हणजे एखाद्याचं मन आपल्यामुळे दुखवेल असं तुम्हाला वागायचं नाही. आपल्या घरात कडकडीत म्हणजे एकदम 9 दिवस असा कोणताच भांडण, कलह, वाद विवाद असा करायचा नाही आणि आपल्यामुळे दुसऱ्याच्यात भांडणं लागतील असं सुद्धा तुम्हाला वागायचं नाही. काही लोक नवरात्रीत 9 दिवस उपवास करतात, ते अनवाणी राहतात, मध्ये ते चप्पलसुद्धा घालत नाहीत, इतके नियम पाळतात. आपल्याला तर एवढं जमत नसेल तर काही नियम नाही पाळलेलं बरं. म्हणजे बघा आता चप्पल जर तुम्हाला घालायला हे नियम जर नाही पाळता आला तर ठीक आहे, आता कोण शेतात जातं, कोण जॉबला असतं, त्यामुळं चप्पल घालणं ठीकच आहे. पण जे काही पाळता येईल तुम्हाला तेवढं तुम्ही पाळा. त्याचबरोबर आता आपण 9 दिवस अखंड दिवा लावणार आहोत, तर तो दिवा कसा लावायचा बघा. दिवा लावताना असा खाली ठेवायचा नाही, त्याला तांदळाची रास घालायची आणि तुम्हाला अष्टकमल जर काढता आलं तर तुम्ही ते काढू शकता, जर नाही जमलं तर तुम्ही तांदूळ ठेवायचा आहे, तांदूळ आपल्याला समय ठेवायचे आहे. आता बघा हा दिवा अखंड 9 दिवस राहिला पाहिजे, म्हणजे तो शांत झाला नाही पाहिजे. आता बघा विजला हा शब्द इथं वापरत नाहीत, त्यामुळे मी तुम्हाला सांगते की तो शांत झाला असं म्हणायचं आहे. जर तुम्हाला असं वाटेल की दिव्याला काजळी आली आहे, आता ती काजळी तुम्ही कशी काढू शकता बघा. आता काही काही लोक धारदार वस्तूंचा उपयोग करतात, म्हणजे कात्रीनी काढतात, पण ही खूप चुकीची गोष्ट आहे. कात्री अजिबात लावू नका. तुम्ही अगरबत्तीची जी काडी असते त्यांनी थोडंसं पुढचं टोक टोकरलं तरीसुद्धा ती काजळी निघून जाते. पण आपल्याला भीती वाटते जर शांत झाला तर. बघा शांत झाला तरी काहीही घाबरण्याची गरज नाही. कोणताच देव, कोणतीच देवी आपलं कधीच वाईट करत नाही. हे सगळं आपल्या मनाने ठरवलेलं असतं, आपले कर्मच आपलं वाईट करत असतं, कोणताच देव आणि देवी वाईट करत नाही. तर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही काय करा, छोटी पंती घ्या, त्याने त्यात एक वात ठेवा आणि त्या दिव्यानी तो छोटा पंटीतला दिवा आहे तो लावून साईडला ठेवा, त्यानंतर काजळी काढा. जर तुमचा तो दिवा शांत झाला तर ती पंतीच त्या दिव्याला लावून परत प्रज्वलित करायची, म्हणजे तुमचा तो अखंडच दिवा राहिला ना. असं म्हणतात की दिव्याला दिवा लावत नाहीत, हो, पण हा दिवा जर शांत झाला तर आपल्याला यासाठी स्टिक वापरायची आहे. त्यामुळे सर्वांनी अखंड दिवा लावा आणि बघा त्यात एक कापराची वडी टाकून ठेवा, म्हणजे त्याला तो ऑक्सिजन मिळत राहील आणि तो शांत लवकर होणार नाही. आपण तर काळजी घेतोच, पण आपण बाहेर काही कामात गुंतलो तर असं होऊ शकतं ना की तो दिवा शांत होऊ शकेल. पण आपण खूप काळजी घ्यायची आहे. 9 दिवस अखंड दिवा आपल्या घरात तेवत ठेवायचा आहे, कारण आपली कुलदेवी, आपली आई भगवती आपल्या घरात 9 दिवस सूक्ष्म रूपाने वास करत आहे. काही लोक मूळ पीठावर जाऊन देवीची ओटी भरतात, पण ही खूप चुकीचं आहे. कारण या काळात आता बघा आमची कुलदेवी आहे तुळजापूरची आहे, तर आम्ही आता ह्या 9 दिवसात मूळ पीठावर जाऊन तिची ओटी भरत नाही, कारण ती 9 दिवस आपल्याच घरात असते आणि आपण बाहेर असतो. तर असं करू नका आणि खूप गर्दी असते तिथं आणि आपलं दर्शनही व्यवस्थित होत नाही. त्यामुळे तुम्ही या काळात तर तुम्ही जाऊच नका, कारण आपल्या घरातच आपली देवी बसलेली असते. त्याच्यामुळं आपण तिची सेवा करा. तुम्हाला काही मंत्र स्तोत्र काही जमेल तेवढं म्हणा. तुम्हाला व्यवस्थित वाचन करता येत नसेल तर तुम्ही मोडक्या तोडक्या शब्दातसुद्धा तुम्ही करू शकता. शेवटी बघा, काय केलं किती केलं हे महत्त्वाचं नाही, तुमचा भाव किती महत्त्वाचा आहे हे महत्त्वाचं आहे, हे देवीपर्यंत पोचतं. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळत राहणार, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार, तुमचं घर धन धान्य ऐश्वर्याने भरून जाणार. त्यामुळे या 9 दिवसात तुम्हाला जमेल तेवढी तुम्ही सेवा करा. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.